राज्य महामंडळाने दहावीचा निकाल जाहीर केल्यानंतर आता 11वीमध्ये प्रवेश कधी घेणार याचे वेध सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना लागलेत आणि याच सगळ्या उत्सुक विद्यार्थी व पालकांसाठी एक महत्त्वाची अपडेट आज आम्ही घेऊन आलेलो आहोत. 11वीची फर्स्ट मेरिट लिस्ट म्हणजे पहिली गुणवत्ता यादी कधी जाहीर होणार याची तारीख आता समोर आलेली आहे आणि पहिल्या गुणवत्ता यादीमध्ये आपल्याला प्रवेश मिळाल्यास आपण नक्की कधीपर्यंत आपला प्रवेश निश्चित करू शकता हे सुद्धा आम्ही आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. याशिवाय प्रवेश प्रक्रियेदरम्यान आपल्याला येणाऱ्या अडचणींवरील उत्तरं सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय loksatta live. राज्य महामंडळाने दहावीचा निकाल जाहीर केल्यानंतर 11वीची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया ही आता 21 मे 2025 पासून सुरू होणार असल्याचं कळतंय. आम्ही सुद्धा या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपल्याला असं सांगितलं होतं की ही ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया ही 19 मे 2025 ला सुरू होईल, मात्र आता ही प्रक्रिया 2 दिवस पुढे ढकलण्यात आल्याचं कळतंय. असं असलं तरी सुद्धा 19 आणि 20 मे हे दोन्ही दिवस महत्त्वाचे ठरणार आहेत, कारण या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांना सराव करण्याची म्हणजेच ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याचा सराव करण्याची मुभा देण्यात आलेली आहे. नेमकी ही मुभा काय आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शैक्षणिक वर्ष 2025 आणि 26 मध्ये पहिल्यांदाच मुंबई, पुणे, नागपूर, पिंपरी चिंचवड, नाशिक अशा प्रमुख शहरांसह संपूर्ण राज्यभर ऑनलाईन पद्धतीने प्रवेश प्रक्रिया पार पडणार आहे. याविषयी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण महामंडळाचे संचालक डॉक्टर महेश पालकर यांनी वेळापत्रकाबद्दल माहिती दिली आहे. वेळापत्रकानुसार 11वी प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने 21 मे 2025 ला सुरू होईल. या वेळेला विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि यामध्ये आपल्याला प्राधान्यक्रम ठरवायचा आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आम्ही नमूद केलंय त्याप्रमाणे विद्यार्थ्यांना किमान 1 आणि कमाल 10 कॉलेजचे पर्याय निवडता येणार आहेत. लक्षात घ्या, आपण त्या व्हिडिओ खाली सुद्धा अनेकांनी कमेंट करून हे विचारलं होतं की आपण एकच कॉलेज भरलं तरी चालेल का? यावर उत्तर म्हणजे आपल्याला समजा आपण एकच कॉलेज भरलं असेल आणि त्यात प्रवेश मिळाला नाही तर प्रवेश घेण्यामध्ये अडचणी येऊ शकतात, त्यामुळे अन्य पर्याय सुद्धा आपण तिथे भरणं हे आवश्यक असणार आहे, त्यातून आपलाच फायदा होणार आहे. हे 10 कॉलेज आपल्याला प्राधान्यक्रमानुसारच सेट करायचे आहेत, कारण समजा आपण पहिल्या प्राधान्यक्रमाला ठेवलेल्या कॉलेजमध्ये आपल्याला प्रवेश मिळाला, मात्र कुठल्याही कारणाने आपल्याला हा प्रवेश घ्यायचा नसेल तर मात्र आपल्याला तिथे ती मुभा मिळणार नाही. त्यासाठी आपल्याला परत तिसऱ्या फेरीपर्यंत वाट पाहावी लागू शकते. त्याच्यामुळे तुमचा प्राधान्य हा अत्यंत काळजीपूर्वक निवडणं हे गरजेचं आहे. प्रवेश प्रक्रियेचा अर्ज पूर्ण भरून झाल्यानंतर आपल्याला पहिल्या मेरिट लिस्टसाठी वाट पाहायची आहे. ही पहिली मेरिट लिस्ट तात्पुरत्या स्वरूपात 30 मे रोजी जाहीर होणार आहे आणि त्यावेळेला 1 जून पर्यंत त्यावरती हरकती सूचना घेतल्या जाणार आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर संपूर्णतः अंतिम अशी फर्स्ट मेरिट लिस्ट ही 3 जून 2025 ला जाहीर होणार असल्याचं कळतंय.
या मेरिट लिस्टमध्ये आपल्याला हवे असलेल्या कॉलेजमध्ये जर आपल्याला प्रवेश मिळत असेल तर 6 जून 2025 ते 12 जून 2025 या 6 दिवसांच्या कालावधीमध्ये आपल्याला हा प्रवेश सुनिश्चित करायचा आहे. समजा मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्याला हव्या असलेल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळालं नाही आणि आपल्याला पहिलं प्राधान्य असलेल्या कॉलेजमध्ये प्रवेशासाठी किंवा तिथे सिलेक्शन होण्यासाठी थांबायचं असेल तर आपण दुसऱ्या फेरीची वाट बघू शकता. मात्र जर आपल्याला पहिलं प्राधान्यक्रम असलेल्या कॉलेजमध्येच प्रवेश मिळाला तर तिथे आपल्याला प्रवेश घेणं हे अनिवार्य असणार आहे. मगाशी नमूद केलं त्याप्रमाणेच 21 मे 2025 ला ही प्रक्रिया सुरू होईल, तर 28 मे 2025 पर्यंत प्रक्रिया सुरू होणार आहे आणि त्यासाठी आपण स्क्रीनवर दिसत असलेल्या या साईटवरती जाऊन अर्ज करू शकणार आहात. याच साईटवर आतापर्यंत maharashtraतील 9000हून अधिक कनिष्ठ महाविद्यालयांनी नोंदणी केलेली आहे. यंदा ही साईट स्वतंत्ररित्या बनवण्यात आलेली आहे आणि इथेच 19 मे 20 मे या 2 दिवशी विद्यार्थ्यांना सराव करता येणार आहे. आता सराव म्हणजे काय? अनेकदा 10वी झाल्यानंतर विद्यार्थी, पालक हे दोन्ही सुद्धा अर्ज करताना हे गोंधळलेले असतात. त्यांचा हा गोंधळ टाळावा आणि त्यांना सुविधा उपलब्ध करून द्यावी त्यासाठी 19 आणि 20 मे या दोन्ही दिवशी आपण आपला अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने भरून पाहता येणार आहे. म्हणजेच यामध्ये जे काही तपशील भरायचे, जी काही कागदपत्र जोडायचे त्याचा सराव आपल्याला करता येणार आहे. मात्र लक्षात घ्या, 20 मे 2025च्या रात्री ही माहिती संकेतस्थळावरून काढून टाकली जाणार आहे. 21 मे 2025 ला आपल्याला पुन्हा आणि अंतिम स्वरूपात हा अर्ज भरणं अत्यावश्यक असणार आहे. त्यामुळे 19-20 ला जर आपण अर्ज भरलात तर 21 मे ला आपल्याला पुन्हा अर्ज भरायचा आहे, हे लक्षात ठेवा, विसरू नका. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जे मुद्दे नमूद करून सांगितले होते त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये आपले काही प्रश्न होते. त्यातला पहिला प्रश्न म्हणजे अत्यावश्यक डॉक्युमेंट्स कोणती? तर 11वीचा प्रवेश प्रक्रियेचा अर्ज भरत असताना आपल्याला आपली 10वीची मार्कशीट म्हणजे त्याची मूळ आणि त्याची फोटोकॉपी हे दोन्ही असणं अत्यावश्यक आहे. याशिवाय आपलं आधार कार्ड आपल्याबरोबर असणं गरजेचं आहे. त्याबरोबरीने शाळा सोडल्याचा दाखला, डोमेसाईल सर्टिफिकेट किंवा आपल्याला जर जात प्रमाणपत्र, आपल्याला आपण राखीव कोट्यामध्ये येत असाल तर आपल्याला जात प्रमाणपत्र सुद्धा सादर करणं अत्यावश्यक आहे. जर आपल्याला हे लागू होत असेल तर आपल्याला नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट सुद्धा आपल्या जवळ बाळगणं आवश्यक आहे. यानंतर महत्त्वाचा दुसरा प्रश्न म्हणजे आपल्याला या सगळ्या कॉपीज अटेस्टेड असणं गरजेचं आहे का? आपण या सेल्फ अटेस्टेड सुद्धा करू शकता, म्हणजेच आपल्याला त्याखाली आपली सही, तारीख हे नमूद करायचंय, त्याने आपण सेल्फ अटेस्टेड कॉपी या सादर करू शकतो. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राखीव कोट्यातल्या विद्यार्थ्यांचं काय? तर शिक्षण विभागाने दिलेल्या माहितीनुसार पहिल्या प्रवेश फेरीसाठी जेव्हा अर्ज करणार आहात तेव्हाच आपल्याला अंतर्गत व्यवस्थापन किंवा अन्य राखीव कोट्यामधून सुद्धा प्रवेशासाठी अर्ज करता येणार आहे.
ही यादी मात्र ५ जून २०२५ ला जाहीर होणार आहे अशी माहिती सध्या समोर आलेली आहे. या सगळ्या माहितीची आपल्याला मदत होईल अशी अपेक्षा. आपले अन्यही काही प्रश्न असतील तर आपण कमेंटमध्ये नक्की नोंदवा, त्याची उत्तरं सुद्धा वेगवेगळ्या स्वरूपात आम्ही आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करू. ही सगळी माहिती जाणून घेण्यासाठी loksatta.com या साईटला आणि Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पाहत रहा Loksatta live.